श्री स्वामी समर्थ. नमस्कार. वास्तुदोष निर्माण झाला असेल तर किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण झाली असेल किंवा नकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये प्रभाव निर्माण झाला असेल तर काय करावे, ह्याची कारणं काय असतात, म्हणजे आपण कसं आपल्याला समजू शकतं की आपल्या घरावरती कोणती बाधा आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे, हे कसं समजून घ्यायचं आपल्याला. तर घरामध्ये वारंवार वाद भांडण होत असेल किंवा सतत आजारपण असेल किंवा आर्थिकदृष्ट्या हानी होत असेल, म्हणजे पैसा विनाकारण खर्च होत असेल तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष किंवा ग्रहबाधा पीडा ही निर्माण झालेली आहे. यावर उपाय काय, तर सर्वप्रथम आपण वास्तूमध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून घेणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी एक कोहळा घेऊन, म्हणजे बाजारामध्ये कोणत्याही ठिकाणी कोणत्याही बाजारामध्ये तो सहजपणे मिळून जाईल तुम्हाला. तर कोहळा घेण्याची पद्धत म्हणजे कोहळा कसा घ्यावा, तर हे जर तुम्हाला शंका असेल किंवा हे जर हा जर प्रश्न पडला असेल तर काय करायचं, कोहळा हा देठ असलेला कोहळा घ्यायचा, तो बघायचा नीट की खराब झालेला आहे किंवा काय, तर तो नीट असावा. देठ नसेल तर कोहळा घेऊ नका, देठाचाच कोहळा घ्या, जेणेकरून तो जास्त काळ टिकून राहील, त्यासाठी तो देठाचाच कोहळा घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, कोहळा हा अमावस्येच्या दिवशी सकाळी देवाऱ्यामध्ये घेऊन म्हणजे देवासमोर ठेवून तो मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे पाण्यामध्ये मीठ टाकून तो त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि धुवून घेतल्यानंतर घरातील देवासमोर देवासमोर छोटासा एक पाट घ्यायचा, पाटावरती लाल कापड अंथरायचा आणि लाल कापडावरती तो कोहळा स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरती ठेवायचा. आणि तो कोहळा ठेवल्यानंतर त्याच्यावरती अष्टगंधाने, म्हणजे एक पिवळा अष्टगंध असतो, त्या अष्टगंधाने आणि जो हळदीचं कुंकू असतं ते आपण हळदीपासून बनवलेलं कुंकू जे कुठेही तुम्हाला बाजारामध्ये मिळून जाईल, तर ते हळदीचं कुंकू घ्यायचं आहे. त्या कोहळ्याच्या एका बाजूला हळदीच्या कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आणि दुसऱ्या बाजूला त्याच्याच विरुद्ध बाजूला एक त्या अष्टगंधाने, पिवळ्या अष्टगंधाने ओम काढायचा आहे. हा, आणि स्वस्तिक आणि ओमच्या मध्ये बरोबर काजळाची एक रेष वडायची आहे. आता रेष ओढत असताना काय करायचं, ती रेष खालून वरती ओढायची आहे, वरून खालती घ्यायची नाही, खालून वरती घ्यायची आणि तो कोहळा देवासमोर ठेवून त्याचं पूजन करायचं आहे. फुलं घालायची, हळदी कुंकू व्हायचं आहे त्याला आणि पूजन करायचं. अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घ्यायचं आणि तो कोहळा ते पूजन करत असताना एक प्रार्थना करायची आहे. तर प्रार्थना कशी करायची आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आपले कुलस्वामी आणि कुलस्वामिनी म्हणजे कुलदैवत जे आहे त्यांचं नामस्मरण करून त्यांचं आवाहन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवाऱ्यामध्ये जे काही देव आहेत त्या देवांचं पण नामस्मरण करून त्यांना आपण प्रार्थना करायची आहे. आता प्रार्थनामध्ये असं म्हणायचं आहे की माझ्या वास्तूमध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होऊन घरामध्ये धनप्राप्ती, सुख समृद्धी लाभो अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या कोहळ्याचं पूजन झाल्यानंतर तो कोहळा कोणत्याही कापडामध्ये न बांधता शिखाळं जे असतं, म्हणजे पूर्वीच्या घरामध्ये शिखाळं नावाची पद्धत असायची, त्याच्यामध्ये ते दुधाचं भांडं किंवा दह्याचं भांडं ते घा ठेवून ते असं वरती बांधलं जायचं. तर तशा पद्धतीचं शिखाळं म्हणजे त्यामध्ये कोहळा बांधल्यानंतर तो लोकांच्या नजरेस येणं खूप गरजेचं असतं, त्यासाठी त्या शिखाळ्यामध्ये ते कोहळा बांधावा. आणि आता बऱ्याच लोकांचा मला प्रश्न असायचा की ते तो कोहळा घरामध्ये बांधायचा की घराच्या बाहेर बांधायचा, म्हणजे व्यवसायाच्या ठिकाणी असेल तर दुकानाच्या आतमध्ये बांधायचा की दुकानाच्या बाहेर बांधायचा. मग ह्याचं उत्तर असं आहे की तो कोहळा अशा ठिकाणी बांधायचा की जिथं लोकांची नजर पडली पाहिजे. म्हणजे घरामध्ये प्रवेश करताना असू दे किंवा व्यवसायाच्या ठिकाणी प्रवेश करताना असू दे, तर त्याची लोकांची नजर जी आहे तर त्या कोहळ्यावरती पडली पाहिजे. त्या कोहळ्यावरती पडल्यानंतर म्हणजे ते काय असतं, त्याचा अर्थ काय किंवा ते का असं करायचं, तर ते म्हणजे कोहळा ज्या वेळेला घराच्या बाहेर बांधल्यानंतर घरामध्ये प्रवेश करणारी व्यक्ती आधी त्या व्यक्तीचं लक्ष जे आहे किंवा नजर जे आहे त्या कोहळ्यावरती पडते आणि कोहळ्यावरती पडल्यानंतर त्या व्यक्तीच्या मागे मागून आलेली नकारात्मक ऊर्जा तो कोहळा आपल्यामध्ये शोषून घेत असतो. आता शोषून घेत असतो म्हणजे काय की निगेटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करत नाही, ह्याचा एक मुख्य फायदा आहे तो. आता बऱ्याच लोक बरेच लोक असं कोहळ्यामध्ये पाणी झालं किंवा कोहळा खराब झाला, त्याच्यामध्ये पाणी पडायला लागले, खराब झालाय, कुजलाय, सडलाय, असं झाल्यानंतर बरेच लोक घाबरतात. तर घाबरून न जाता त्याची पूर्ण माहिती घ्या की तो कोहळा खराब कधी होतो, ज्या वेळेला निगे नकारात्मक ऊर्जा जी आहे, नकारात्मक ऊर्जा तो शोषून घेत असतो त्यावेळेला ते खराब होतं. खराब झाल्यानंतर घाबरून न जाता तो कोहळा घेऊन एका उकिरड्याच्या ठिकाणी जाऊन किंवा कचरा कुंडीमध्ये तो कोहळा टाकून द्यायचा आहे. आता तो त्यामध्ये टाकून दिल्यानंतर येणाऱ्या अमावस्येला दुसरा नवीन कोहळा बांधला तरी सुद्धा चालू शकतं. त्यामुळे घाबरून जाऊ नका, नवीन कोहळा बांधला तरी चालतं. तर त्यानंतर तो निगेटिव्हिटी शोषून घ्यायला तो तयार होतो. तर ही झाली आत्तापर्यंतची तुम्हाला कोहळ्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, माहिती शेअर करा आपल्या जवळच्या मित्र परिवारांसोबत, हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर काही शंका असेल तुमची तर मला कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. अजून काही माहिती हवी असेल तर मी नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये ती माहिती तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.